नमस्कार कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे मी उदय लाड आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो अमेरिकेतून. हो मित्रांनो, अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. पण अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार, कधी बदलणार, किती बदलणार, कसा बदलणार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया. चला सविस्तर उत्तरे. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. अमेरिकेमध्ये मे महिन्यापासून सोयाबीनची पेरणी ही सुरू होते, पण यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनची लागवड क्षेत्र घटण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी कमी होऊ शकते. मग अमेरिकेमध्ये सोयाबीनचं लागवड क्षेत्र का घटणार, याचा भविष्यात बाजारभावावरती कसा परिणाम होणार समजून घेऊया. बघा कास्तकार बांधवांनो, जर आपण अमेरिकेचा विचार केला व यंदाचा बाजारभाव बघितला तर आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं $10 प्रतिबुशेलच्या आसपास दिसला. याच्यामुळं अमेरिकेतील कास्तकार बांधवाला हे पीक परवडणं झाले आणि अशा परिस्थितीमध्ये तेथील कास्तकार बांधव याच्यापेक्षा मक्याची शेती किंवा गव्हाची शेती प्रॉफिटेबल आहे म्हणून तिकडं आपला मोर्चा वळवण्याची शक्यता आहे. आणि अमेरिकेसारख्या एवढ्या मोठ्या देशातून जर लागवड क्षेत्रात घट ही समोर आली तर 100% आपल्याला बाजारभावात नजीकच्या भविष्यात तेजी दिसते. आता याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण भारतासाठी आहे मित्रांनो की अमेरिकेमध्ये मे महिन्यामध्ये पेरणी सुरू होते तर भारतामध्ये जून महिन्यात पेरणी सुरू होते. म्हणजे अमेरिकेचं सोयाबीन मार्केटमध्ये सप्टेंबरपासून तर भारताचं ऑक्टोबरपासून येते. म्हणजे अमेरिकेत घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा थेट परिणाम आपल्या देशातील बाजारभावावरती होऊ शकतो. आणि या महत्त्वाच्या घटनेमुळं आपल्याला भविष्यात जर बाजारभावात तेजी येताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. पण हे काही एवढं लवकर होईल अशी शक्यता नाही. एवढं खरं आहे की पुढच्या हंगामात समजा मग बाजारभाव तुम्हाला 4.5-5 पर्यंत दिसला तर आश्चर्य वाटायला नको, कारण भारतात सुद्धा बाजारभाव खूप कमी आहे म्हणून लागवड क्षेत्रात घट होऊ शकते. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ तर मला वाटते आवडला असेल, या ठिकाणी लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.